नमस्कार, समता न्यूजमध्ये आपले स्वागत.
जिंकलो रे राजा हो आपण तुम.
ही घोषणा म्हणजे लढाईत जिंकले पण तहात हरले अशीच आहे. कारण जरांगेंनी केलेल्या प्रमुख सहा मागण्यांपैकी ज्या चार मान्य केलेल्या मागण्या आहेत त्यावर सरकारने तर आधीच शिक्कामोर्तब केलेला होता. त्या तीन मागण्या म्हणजे नंबर एक, मरण पावलेल्या आंदोलकांच्या कुटुंबातील एका पात्र सदस्याला नोकरी, नंबर दोन, आंदोलनामध्ये मरण पावलेल्यांना आर्थिक नुकसान भरपाई आणि नंबर तीन, आंदोलनादरम्यान दाखल झालेले गुन्हे मागे घेणे. या तीन अटींवर राज्य सरकारने आधीच कार्यवाही सुरू केलेली होती आणि त्यातल्या भरपाई देण्याच्या अटीवर तर आधीच वाटप देखील झालेले होते. परंतु जरांगे यांनी त्यावर संमती दिलेली नव्हती आणि फक्त अस्तित्व दाखवण्यासाठी आंदोलन आणखीन थोडे लांबवले होते. या तीन मान्य मागण्यांपैकी आंदोलनादरम्यान दाखल झालेले गुन्हे मागे घेणे या अटीमध्येच राज्य सरकारने मोठी अट घालून दिलेली आहे आणि ती म्हणजे पाच लाखांपेक्षा कमी रकमेच्या सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान झालेले आहे, फक्त तेवढेच गुन्हे मागे घेतले जाणार आहेत. आता पाच लाखांपेक्षा कमी नुकसान झाले हे ठरवणारे पोलीस आणि स्थानिक प्रशासनच आहेत. त्यामुळे कोणते निकष लावले जाणार आणि कोणत्या फुटपट्टीवर हे मोजले जाणार, किती गुन्हे मागे घेतले जाणार याबाबत काहीच ठोस माहिती उपलब्ध नाही. त्यातल्या तीन मागण्यांव्यतिरिक्त चौथी मागणी म्हणजे हैदराबाद गॅझेटियरची अंमलबजावणी. या जी आर मधील मसुद्याचे जर नीट वाचन केले तर त्यावर अंमलबजावणी करणे आणि जरी केले तरीही ते हायकोर्टामध्ये टिकणे अशक्यच आहे आणि याच्यावर अनुभवी आणि जाणकारांनी आपले मत अत्यंत अभ्यासू पद्धतीने मांडलेले आहे.
हा जी आर म्हणजे तुमच्या तोंडाला पुसलेली पानं आहेत. हे जे तुम्हाला कबूल केलंय आज, हे कुठल्याही कायदेशीर कसोटीवर बसणारं नाही आणि त्यामुळं हा जी आर बघून मी तर हतबल झालो.
प्रमाणात आपल्याला काही मिळालंय.
हे बघा, मनोजदादांच्या सारख्या प्रामाणिक नेतृत्वानं मला तो जी आर तपासून घ्यायची जबाबदारी दिली होती. काय याच्यात बघा, काय उणीवा असतील तर सांगा. आणि तिथंच आम्ही तपासलो, त्याच्या शब्दांमध्ये बऱ्याचपैकी पद्धतीने फेरफार केला गेलेला आहे, त्याच्यामध्ये कन्फ्युजन ठेवलं गेलेलं आहे, जेणेकरून येणाऱ्या हजारो मराठ्यांना, येणाऱ्या अनेक पिढ्यांना त्याचा त्रास होणार आहे. मनोजदादांना अनेक वकिलांनी घेरले आणि त्यांना मिसगाईड केलेलं आहे. माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की सरकारनं आपल्याला फसवलेलं आहे. मनोजदादांनी अजूनही संयम बाळगावा. आम्ही त्यांच्या नेतृत्वात लढायला आजही तयार आहोत. ते आमच्यासाठी दैवत आहे. पण त्या जी आरचा बारकावा जर आपण वाचला तर आपल्याला त्याच्यातल्या अनेक उणीवा लक्षात येतील. हा जी आर लाभ कोणाला लाभाला मिळू शकतो? ज्यांच्या नोंदी कुणबी मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा अशा असतील, अशा लोकांना त्याचा लाभ होईल. बरं, मग ह्यात वेगळं काय आहे? शिंदे समितीनं तर ते आधीच शोधलेलं आहे. बरं, अजून सोप्या भाषेत सांगतो, ज्या ज्या लोकांना शिंदे समितीच्या माध्यमातून नोंदी मिळालेल्या आहेत त्यांनाच तेवढा ह्यातला फायदा होणार आहे. दुसरी गोष्ट सांगतो, ज्या गावांमध्ये मराठा समाजाला नोंदच सापडलेली नाही अशाला अजिबात काही लाभ होणार नाही.
आता शेवटी प्रश्न उरतो तो जी आरचा. नियमाप्रमाणे सरकारला संविधानिक अधिकार असतो की जनतेचा, सार्वजनिक हिताचा आणि सुरक्षिततेचा विचार करून अत्यंत तातडीची निकड लक्षात घेता जी आर काढता येतो, परंतु त्याची अंमलबजावणी करण्याकरिता विधानसभेमध्ये ठराव मांडून सर्व पक्षांचे एकमत झाल्यावरच त्याच्यावर शिक्कामोर्तब होऊन फायनल स्टेज म्हणजे कोर्टामध्ये तो जी आर कायद्यात रूपांतरित होण्यासाठी दाखल केला जातो आणि माननीय कोर्टाने निकाल देण्यासाठी किती अवधी घ्यावा यासाठी वेळेचे कोणतेही बंधन नाही. त्याहून पुढची बाब म्हणजे हायकोर्टात निकाल एखाद्या पक्षकाराच्या विरोधात जर लागला तर तो पक्षकार सुप्रीम कोर्टामध्ये पुन्हा एकदा जाणार आणि तो निकाल देण्यावर सुप्रीम कोर्टावर देखील वेळेचे कोणतेही बंधन नाही, म्हणजे त्याला काही महिने आणि काही वर्ष देखील लागू शकतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे जरांगेंना या चार मागण्यांवर होकार देण्याशिवाय काहीच पर्याय उरलेला नव्हता, कारण सर्वसामान्य जनतेचे होणारे हाल आणि सार्वजनिक सुरक्षिततेचा विचार करता हायकोर्टने अत्यंत कडक भूमिका घेण्याची भीती जरांगेंना होती आणि तशी कल्पना देखील त्यांच्या मागे असणाऱ्यांनी त्यांना नक्कीच दिली असणार. त्यामुळे ज्या मागण्या सरकारने आधीच मान्य केलेल्या होत्या आणि ज्या मागण्या अत्यंत बेसिक म्हणाव्यात अशाच आहेत आणि त्या त्यांना मान्य करण्याशिवाय काहीच पर्याय उरलेला नव्हता. मुख्यमंत्र्यांना हे नक्कीच माहिती होते की सरकारने आंदोलकांना हलवण्यासाठी काही हालचाल केली असती तर त्याचे हिंसक परिणाम झाले असते, म्हणून त्यांनी वेट अँड वॉचची भूमिका घेत मुंबई जाम होऊन दिली, पोलिसांना ॲक्शन घेण्यावर बंधनं घालून दिली आणि एक प्रकारे हायकोर्टालाच यामध्ये भूमिका घ्यायला भाग पाडले. समजा एवढे होऊनही आंदोलन थांबले नसते तर हायकोर्ट ॲक्शनमध्ये आले असते आणि फडणवीस सरकारने आमचा नाईलाज आहे आणि हायकोर्टाच्या निर्णयाची अंमलबजावणी करणे कायद्याने बंधनकारक आहे अशी भूमिका घेऊन योग्य ती पोलीस ॲक्शन घेतली असती हे जरांगेंच्या लक्षात आले आणि पांढरे निशाण दाखवण्याशिवाय त्यांच्यापुढे काहीच पर्याय उरलेला नाही. कारण ते जेव्हा आपल्या समर्थकांना आंदोलन मागे घ्यायचे का असे विचारत होते तेव्हा नाही असे उत्तर आले, परंतु त्यांनी अत्यंत चतुराईने माघार घेण्याबाबत भाष्य केले.
सोडायचं का? सोडायचं का नाही? काय म्हणते? थांबा थांबा थांबा, शांत व्हा शांत व्हा. नाही, अरे तुम्ही नीट शांततेत सांगितलं तर नीट होईल, नाही तर फालतूपणा केला तर निघा घरी. मग नीट सांगा. त्यांचं म्हणणं असं आहे, मुख्यमंत्री उपोषण सोडायला आणा, म्हणून ते म्हणते उपोषण सोडायचं नाही. आपल्यासाठी आपलं काम महत्वाचं आहे, तुमच्यासाठी मी महत्वाचा आहे का तुम्हाला फालतूपणा करायचा आहे? हा, मग मी महत्वाचा आहे ना, यांच्या हाताने गोयना उपोषण सोडायचं. आपल्याला गॅजेट पाहिजे होतं, आपल्या लेकराचा कल्याण झाला, गेला विषय खड्ड्यात.
नाही म्हणण्याचा उद्देश ते होता. मी जाणून घेतो म्हणून तर पोरं माझ्या संग आहेत. ते नाही म्हणले का आपण लगेच म्हणायचं असं नाही, नाही कमून म्हणतेत. त्यांचं म्हणणं काय आहे? सगळं ऐकून घेतं पट्ट्यायचं म्हणून हे पट्टे माझ्या संग येत. त्यांचं म्हणणं होतं मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री हे यावत मग उपोषण सोडू.
फडणवीसांची ही चाल म्हणजे पट भी मेरा, चाल भी मेरी, चीत भी मेरी और जीत भी मेरी. थोडक्यात मराठा आंदोलनाची अवस्था ही लढाईत जिंकले पण तहात हरले अशीच झालेली आहे. समता न्यूजसाठी मी तुळशीराम गोपाळा.